विहिरीत पडलेल्या हरणाला जीवदान. राजापूर, येवला तालुक्यातील राजापूर येथील शेतकरी वाळूबा घुगे यांचे सोयगाव रोडलगत यांची 50 फूट खोल विहिरीत अन्नपाण्याच्या शोधात हरिण काळवीट भटकंती करत असतात. हरिण रात्रीच्या वेळेस विहिरीत पडले असल्याची अंदाज शेतकरी वाळूबा घुगे यांनी सांगितले व सकाळी शेतकरी विहिरीवर गेले असता विहिरीत साठवून ठेवलेल्या पाण्यावर तरंगत होते. हरिण पडल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते शंकरराव अलगट यांनी राजापूर येथील पत्रकार अनिल अलगट यांना फोन करून सांगितले. त्यांनी तात्काळ वन विभागाचे वनरक्षक गोपाल राठोड यांच्याशी संपर्क साधून माहिती देऊन वनरक्षक गोपाल राठोड यांनी तात्काळ वन विभागाचे वन कर्मचारी सोमनाथ ठाकरे, मच्छिंद्र ठाकरे व वनमजूर यांनी पाळण्याच्या साह्याने हरणाला जीवदान दिले आहे. त्यांना शेतकरी वाळूबा घुगे, प्रभाकर बांगर, गोरखनाथ घुगे, सोमनाथ बांगर, भगवान बैरागी, अमोल घुगे, सटवा घुगे आदी शेतकरी यांनी मदत केली. हरिण विहिरीच्या बाहेर काढून राजापूर वन विभागाच्या अधिवासात सोडून देण्यात आले. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.